साहेब, महायुतीमध्ये सगळं आटलेलं आहे का? कारण संजय शिरसाट यांनी थेट अजितदादांवर निशाणा साधायचा प्रयत्न केला किंवा शकुनी मामांची उपमा त्यांना देण्याचा प्रयत्न केला किंवा असा त्यांचा उल्लेख केलेला आहे. कसं बघताय वक्तव्याकडे?
नाही, खरं हे चुकीचं आहे. आता सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट हे माझे चांगले मित्र आहेत, परंतु ते नव्यानं मंत्री झालेले आहेत. मंत्रिमंडळामध्ये जवळजवळ एकोणीस वीस वर्ष मी मंत्री आहे. त्यांनी ही गोष्ट ज्यावेळा घडली असते त्याला वाट त्यांना वाटलं असेल त्यावेळा त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसायला पाहिजे होतं, वस्तुस्थिती समजावून घ्यायला पाहिजे होती आणि त्यांचं समाधान नाही झालं असलं तर मग ते मुख्यमंत्र्यांना भेटू शकले असते. परंतु तात्काळ माहिती न घेता प्रसारमाध्यमांपुढे येणं आणि आपल्याच एका ज्येष्ठ नेत्याला अशी उपमा देणं हे अतिशय अयोग्य आहे. वास्तविक मी अनेक वेळा बघितलेलं आहे, ज्या ज्या वेळा शासन एखादा योजना जाहीर करतं त्या त्यावेळा एस सी जे लाभार्थी असतात, मग ते संजय गांधी निराधारचे असतील किंवा सगळ्याच योजनांचे, तर ते मागासवर्गीयांचे पैसे, दलितांचे पैसे हे सामाजिक न्याय विभागातूनच देतात. आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे हे आदिवासी विभागामार्फतच दिले जातात. शेवटी अजितदादा हा काय आकाशातनं पैसे आणणार नाहीत किंवा हे पैसे काय अजितदादांनी घरी नेलेले नाहीत. हे शेवटी सगळ्यांनी मिळून, विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि एकंदरीत त्याचा आवाकाच इतका मोठा आहे की दर महिन्याला पैसे देताना ओढाताण होती, हे साहजिक आहे. तर यावेळेला सुद्धा आपण एप्रिलचे पैसे मेच्या पहिल्या दुसऱ्या तारखेला आले आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हे जर पैसे वापरले असतील तर यामध्ये अशा उपमा वापरणे हे बरोबर नाही. मी खरोखर संजय शिरसाट साहेबांना एक मित्रताचा सल्ला देईन की अशी विधानं करण्यापूर्वी आपण याची शहानिशा केली पाहिजे आणि प्रसार माध्यमापुढं जाण्यापासून आपण वाचलं पाहिजे. विरोधी पक्षाचे आता लोक घेण्यामध्ये आमच्या चढाओढ लागली हे खरं आहे.
पण साहेब, संजय शिरसाट यांनी अजितदादांच्या बद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. मध्ये संजय गायकवाड हे जे आमदार आहेत त्यांनी एक मुख्यमंत्र्यांच्या बद्दल किंवा गृह खात्यावर टीका करणारं वक्तव्य केलं. कुठेतरी शिंदे गट या सगळ्यामध्ये उघडपणे सगळ्या नाराजी व्यक्त करताना अशा पद्धतीने दिसतोय. काय त्यांच्या नाराजीचं कारण वाटतंय? कारण अजूनही आग्रह असा उल्लेख केला जातोय की महाराष्ट्राच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असा उल्लेख वारंवार शिंदे गटाकडून केला जातोय आणि असा
भरभक्कम बहुमत आता आमचा महायुतीचा आहे.
माझ्या माझ्या दृष्टीने तिन्ही नेते मोठ्या मनाचे आहेत. एकनाथ शिंदे साहेब अधिक मोठ्या मनाचे आहेत. अर्थात त्यांच्या मनामध्ये ही कल्पना असेल असं नाही, परंतु मगाशी शिरसाट साहेबांच्याबद्दल बोललो तर संजय गायकवाड आमदारांच्याबद्दल सुद्धा त्यांनी दुसऱ्या दिवशी त्याचा खुलासा केला होता. मी बुलढाण्याच्या पोलिसांसाठी बोललो, मी राज्याच्या पोलिसांसाठी बोललो नाही. तरीसुद्धा थोडं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि महायुती हे कशा पद्धतीने चांगलं काम विकास करते. शेवटी आपलं सर्वांचं ध्येय काय असलं पाहिजे, राज्यात एवढं भरभक्कम बहुमत दोनशे छत्तीस म्हणजे महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर पहिल्यांदा इतकं बहुमत प्रचंड मिळालं, तर लोकांची कामं करणं, विकासाची कामं करणं याला प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे.
हे काय महायुतीतलं नाराजी नाट्य काय लपून राहिलेलं नाही. शंभूराज देसाईंनी जो पर्यटन महोत्सव घेतला होता तिकडे राष्ट्रवादीचे कोण मंत्री किंवा अजितदादा त्या ठिकाणी गेले नाहीत आणि राष्ट्रवादीने जो मुंबईमध्ये कार्यक्रम घेतला होता त्याला शिवसेनेचे कोणी आले नाही, एकनाथ शिंदे देखील आलेले नाही.
त्याला मुख्यमंत्री म्हणून त्यांनी
मग कशी ह्या दोन्ही
नाही, आता त्या दिवशी मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते. त्यांनी सांगितले की बाबा इथं जे मुख्यमंत्री आहेत माजी जे हयात आहेत त्यांनी तर यायला पाहिजे होतं. हा काय पक्षीय कार्यक्रम नव्हता, पासष्ट वर्षाचा गौरवशाली महाराष्ट्राचा गौरव करणारा कार्यक्रम होता. आता शिंदे साहेबांची नेमकी काय अडचण होती आम्हाला काय माहिती नाही, परंतु ते दरेगावामध्ये आपल्या कामात होते. त्यांनी जसं आमच्या पक्षाला कळवलं होतं असं कळतंय. आता पर्यटन महोत्सवाला आता अजितदादा पवार म्हणजे जाण्याऐवजी मुख्यमंत्री गेले, त्यांचे काही पूर्वनियोजित कार्यक्रम असतील. कारण आमचे आमदार संग्राम जगतापांचे वडिलांचं निधन झालं होतं, त्यांना भेटण्यासाठी ते काल अहिल्यानगरला गेले होते, त्यामुळे ते कधी आले नसतील.
साहेब धन्यवाद.
एकूणच कालचा खूप कालचा कार्यक्रम, मुख्यमंत्र्यांचा सत्काराचा जो कार्यक्रम होता, खूप चांगला झाला, दिमाखदार झाला. पण अनेक दिग्गज मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. कुठेतरी निमंत्रण दिलं गेलेलं नाहीये की ते स्वतःहून या ठिकाणी खरं तर गैरहजर राहिले? काय नेमकं तुमचं निरीक्षण आहे?
नाही नाही, सगळ्यांना निमंत्रण दिली होती माझ्या माहितीप्रमाणे. आता एकनाथ शिंदे साहेबच का आले नाहीत मला माहिती नाही. ते आता विरोधी पक्षात असल्यामुळं ते येण्याची अपेक्षा आम्हालाही नव्हती, कारण त्यांनी येणं म्हणजे आमच्या म्हणजे त्यांची जी महाविकास आघाडी आहे त्यात थोडीशी दुफळी झाल्यासारखं झालं असतं असं ठरवून त्यांनी केलं असेल न येणं.
महा महाविकास आघाडीचे नेते विनायक राऊत यांनी अजित पवारांना खुली ऑफर दिली आहे की तुम्ही महाविकास आघाडीसोबत या आणि मुख्यमंत्री पदाचं स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण करा.
बरं, आता ते कसं पूर्ण होणार? हा, ठीक आहे, ते विरोधकांनी काय बोलावं हा प्रश्न वेगळा आहे. हे बघा, तुम्हाला एक लक्षात घ्या, आपण आता अजित पवार हे कधीपासून राजकारणात आहे माहिती आहे तुम्हाला? ते पहिले खासदार होते, त्यांची आता आठवी टर्म आहे. मला वाटतं आठ का नऊ वेळा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. साहजिक आहे, एखाद्या माणसाची महत्वाकांक्षा त्यांना व्यक्त करणं हे काय अयोग्य असं मला नाही वाटत. ते प्रत्यक्षात आणणं जनतेचं काम आहे. ते ते आता वास्तविक ते म्हणाले की बाबा मला माझ्या मनात मुख्यमंत्री व्हायचं होतं, मी झालो नाही.
विरोधक अशा पद्धतीने खुली ऑफर देतात.
ह्याचा अर्थ तुम्ही लगेच उचललं थोडंसं वाक्य
कारण तुम्हाला सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळेल असं वाटलं होतं.
नाही, पण पण संजय साहेब साहेब पण संजय राऊतांनी देखील आज एक दावा केला आहे की भाजप शिंदेगट देखील काही दिवसामध्ये फोडेल आणि अजितदादांची राष्ट्रवादी आहे त्यांना देखील पुढच्या काही दिवसामध्ये त्यांचे काही आमदार भाजप फोडणार आहे, असा एक दावा त्यांनी आज गौप्यस्फोट केलाय किंवा दावा केलाय त्यांनी. तशी काही परिस्थिती आहे
नाही, त्याच्यात त्याच्यात वस्तुस्थिती नाही. आमदार कशाला पुढतील आता सत्तेत असताना, ती वस्तुस्थिती नाही. तर आता एक आहे की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आमचा पवारसाहेबांचा पक्ष असेल किंवा शिवसेना असेल, यामध्ये लोक आता थोडेसे सत्ता नसल्यामुळं हवालदिल झालेले असं वाटतंय.
पण भाजपचे प्रदेशाध्यक्ष भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची एक ऑडिओ क्लिप माझ्या हाती लागली की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचे आता नेते आहेत ते फोडायला सुरुवात करा.
साहेब? परवा चंदगडच्या
ते सांगितलं मी तुम्हाला, लोक नाराज आहेत, त्याचा फायदा घ्या म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलेला आहे.
पण साहेब चंदगडच्या सगळ्या त्या कार्यक्रमामध्ये अजितदादांनी कर्जमाफीवरून ज्या पद्धतीनं ते वक्तव्य केलं, कुठेतरी हात झटकण्याचा प्रयत्न केला असं म्हणायचं का अजितदादांनी?
नाही नाही हे बघा, या
कारण प्रतिक्रिया त्यानंतरच्या ज्या उमटल्या त्या पाहता.
यापूर्वी सुद्धा त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यावरून मुख्यमंत्री असं म्हणाले की अजितदादांनी कर्जमाफी करणारच नाही असं काय म्हटलेलं नाही. आज मी आम्ही करणार नाही. आता माझ्या मते योग्य वेळेला कर्जमाफी होणार, योग्य वेळेला एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार.
पण यावरूनच विरोधक आता टीका करतायत. परवा सतेज पाटलांनी देखील म्हटलं की ह्या सगळ्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकार बरखास्त, तुम्हाला जर निवडणुकीची वाट तुम्ही बघत असाल कर्जमाफी करायचं तर सरकार बरखास्त करा, कर्जमाफी पण त्याआधी कर्जमाफी करा आणि परत निवडणुका घ्या.
आता विरोधकांनी काय बोलायचं वास्तविक आता काय बोलण्यासारखं काय आहे त्यांच्याकडे? आता पाच वर्षे बोलण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा व्यवसाय राहिलेला नाही. आता या लाडक्या बहिणी असा झटका दिलेला आहे, त्याला स्वप्नासुद्धा लाडक्या बहिणी दिसायला लागलेल्या आहे. त्यामुळं त्यांनी काही काळजी करू नका. आम्ही आमचं पाच वर्षामध्ये जे आश्वासन दिले पूर्ण करायला आम्ही समर्थ आहोत.
नाही, पण ह्याच लाडक्या बहिणी आता सावत्र झालेल्या आहेत का असं देखील ते म्हणतात.
म्हणजे त्यामुळे ते किती त्यांच्यामध्ये चीड तयार झालेली आहे की बाबा एवढा मोठा बहुमत या सगळ्या लाडक्या बहिणीने दिल्यामुळं आता पंधराशे रुपये तर आहे आम्ही देतोच, यात काय आम्ही बदल केलेला नाही.
आदित्य, मी येतो न्यायला तुम्हाला. मराठी
एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत, आता योग्य वेळेला आम्ही देऊ.